सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
ते महाराष्ट्रातले विधानसभेचे सगळ्यातले ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी उमेदवार जे उभे आहेत ते संजय मामा शिंदे, आमदार भारत भारती, बबनदादा शिंदे, दीपकराव पाटील, शेतकी श्री झपके सर, बाबूरावजी गायकवाड, जयमाला गायकवाड, शिवचंद्रकांत देशमुख, राजूबापू पाटील, सुभाष पाटील, पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, सूतगिरणीचे पदाधिकारी, जिल्हा परिषदेचे सभासद आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, लोकसभेची निवडणूक आली. निवडणुकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी असतो. गणपतराव देशमुख हे 1962 सालापासून निवडणुकीला उभे आहेत. मी 67 सालापासून उभे. मला 50-52 वर्ष झाली, त्यांना माझ्यापेक्षा जास्त झाली, वयाने माझ्यापेक्षा जास्त आहे. तर या वयात सुद्धा त्यांचा आवाज माझ्यापेक्षा सुद्धा भारी आहे. आणि या आवाजामध्ये नुसतं सांगोला किंवा सोलापूरचाच नव्हे, महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागातल्या जनतेचं दुखणं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अभ्यासपूर्ण रीतीनं आग्रहानं मांडणारा नेता कोण हा प्रश्न कोणाला विचारला तर एकच नाव घेतलं आणि ते गणपतराव. आणि त्यामुळे साहजिकच त्यांनी आज या ठिकाणी भूमिका मांडली. दुष्काळाचं एकंदर वास्तव चित्र आपल्यापुढे मांडलं. सांगोला तालुका हा महाराष्ट्रातला दुष्काळाच्या बद्दलचा ओळख देणारा हा तालुका आहे. आता इथली सभा संपून मी जाणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, चिपळूणला, आणि तिथून माझी सभा आहे गुहागरला. आणि मला माहिती आहे तिथे गेल्याच्या नंतर काय प्रश्न आहे. तिथे गेल्याच्या नंतर रस्ता ही आहे की प्रमाणाच्या पेक्षा जास्त पाणी आहे आणि त्यामुळे काय अडचणी आता मला ती जाऊन ऐकायचं आणि इथे गणपतरावचं भाषण ऐकायचं, पाण्याचा पत्ता गेला. एक निसर्गाची अवकृपा आहे आणि त्या निसर्गाच्या अवकृपेमुळे आज या तालुक्यातले लोक मुंबईमध्ये भेटतात, पुण्यामध्ये भेटतात. मुंबईमध्ये गेलो आणि गोदीमध्ये गेल्याच्या नंतर भेटतात, राम राम साहेब म्हणलं की मी विचारतो कोळ्याचा आहे का? नाही म्हणतो, कोळ्याचा मी कळवरीचा आहे. या दोन गावातली माणसं मुंबईच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कष्ट करायला लोक जातात त्या ठिकाणी बघायला आपल्याला मिळत असतात. कोणाला हौस असते का घरदार सोडून मुंबईला जायला? परिस्थितीच्या आणि या परिस्थितीवर मात करणं सोपं नव्हतं, कारण पाणीच नाही आजूबाजूला. पण गेले अनेक वर्ष गणपतरावांनी आम्ही सगळ्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं. कधी टेंभूचं पाणी आणता येईल का? कधी निरा उजवा कालव्याचं लाईनिंग करून पाणी खालपर आणता येईल का? आणखीन काही करता येईल का? शेतीमध्ये अशी काही पिकं घेणं शक्य आहे का? दोन पैसे अधिक मिळतील. मग काय पीक घेता येईल? मग डाळिंब घेता येईल का? कमी पाणी लागतं. मग डाळिंब घ्यायचं असेल तर पाणी गेल्याच्या नंतर ती बाग जगवायची कशी ही काळजी. मग शेततळी घेता येतील का? त्या शेततळ्याला काही मदत करता येईल का? एक न बघा, अनेक उद्योग आम्ही लोकांनी केले. गणपतरावांनी त्यासाठी आयुष्य घालवलं आणि त्या माध्यमाने हळूहळू इथली दुखणी कमी करण्याच्यासाठी काही ना काहीतरी पाऊल टाकत होते. पण मला आनंद एका गोष्टीचा होता, पूर्वीच्या काळामध्ये संकट आलं, दुष्काळासारखं आपत्ती आली की गणपतरावांनी सांगितल्याच्या नंतर महाराष्ट्राचं सरकार पाठीमागं उभं राहायचं. आज काय दिसतं? आत्ता गणपतराव बोलताना बोलले की अजून छावणी सुरू आहे.
आता अजून छावणी सुरू व्हायची. मी आता हेलिकॉप्टरने आलो कोल्हापूरवरनं, तासगाव सोडलं, आटपाडी सोडली, मग खाली काय दिसतंय? जिल्हा काय नाही खाली. मग पूर्वी कुसळ तरी दिसायचं, तेही दिसत नाही. भयानक परिस्थिती आहे. शेतकरी काढली, फार त्याला आवरण बिवरण घातले प्लास्टिकचं, आज पाणी दिसत. म्हणजे वरून डोकावून बघत होतो कुठे दिसतंय का पाणी. हिरी काढली आहे पण त्या विहिरीमध्ये पाणी नाही. आणि एकंदर लोकांची अवस्था भयानक झालेली आहे. आणि रस्त्याने बघत होतो कुठे छावणी दिसती का, छावणी बघायला मिळत नाही. याचा उल्लेख या ठिकाणी केला गेला की आम्ही लोक सत्तेमध्ये असताना दुष्काळ पडला आणि त्यावेळी इकडे आल्याच्या नंतर वरून निघालो हेलिकॉप्टरनी, तर खाली ठिकठिकाणी छावण्या दिसायच्या. 13, 12 आणि 13 आणि 13 आणि 14 या 2 वर्षामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये एकंदर छावण्या किती होत्या माहिती आहे? 291. आणि त्या 291 मध्ये जनावरं किती होती? 1,79,597. आणि त्याच्यावर खर्च किती केला केंद्र सरकारने, राज्याने? 270 कोटी. एकट्या सांगोला तालुक्यात 100 छावण्या, 98,597 जनावर आणि एकट्या सांगोला तालुक्याला 188 कोटी रुपये देण्यात आले. बघत होतो अनेक काही छावण्या सुद्धा आलो, इथं कुठं आलो लक्षात नाही माझ्या, पण अनेक ठिकाणी मी गेलो. 2 वर्ष लागोपाठ छावणी. आमचे घरी असे वाचत 2 जनावरची आज 3 आणले, आणखी काही पाहुण्याच्या नावानं काय आणले. गाव कुठं भेटलं ना, सगळे छावण्यावर. सकाळी जनावर त्या ठिकाणी यायचे, धंदा बरा होता, सरकारी खर्चाने चारा मिळत होता. थोडी अडचण आली म्हणून पेन द्यायला सुरुवात केली. मालक लोकांचं काम फक्त दूध काढायचं आणि सरकारला किंवा कुठं विकायचं असेल ते विकायचं.
आणि दुधाचा दर होता 27 रुपये. हो काय लोक म्हणत होती हेच बरं आहे, सरकारी खर्चाने गुरंढोरं सांभाळली जात आहे, चारा मिळतो, पेंडे मिळते, दूधही काढता येते आणि 27 रुपये मिळत आहे. पुन्हा मधनं सरकारी डॉक्टर गाईची तपासणी करायची, एवढं करून भागलं. एक दिवशी छावणीमध्ये काम करणाऱ्या लोकांचे चष्मे डोळे ठीक आहेत का नाही ते बघण्यासाठी डॉक्टर जावई सगळे घरची आणि त्या सगळ्यांची व्यवस्था उत्तम रीतीने केली गेली अधिकाऱ्यांनी, सरकारने, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी. आणि मग हा दुष्काळ जाणवला आहे. आज काय चित्र दिसतंय? आज काय म्हणजे जनावरांची छावणी नाही, जनावर जगवायची म्हणजे कडबा घ्यावा लागतो. कडब्याचा भाव काय होता? 3500 रुपये. किती आहे? 3500 ते 4000. बारका असेल तर 3500, चांगला असेल तर 4500. बरोबर आहे. म्हणजे पेंडी केवढ्या झाली? 35 रुपये नाही तर 40 रुपयाला एक पेंडी. दिवसाला जनावरांना पेंड्या लागते किती? 3 ते आहे का नाही? का कमी जास्त? आता 4 पेंड्या जर दिवसाला झाल्या आणि अगदी 35 रुपये दर धरला ते 140 रुपये दिवसाला. कुठं आणायचे 140 रुपये? सरकार मदत द्यायला तयार नाही, सहाय्य करायला तयार नाही, दुधाच्या किमती कमी झाल्या. आणि मग जनावरं कशी जगवायची याबद्दलची चिंता आहे. शेतकरी वर्गामध्ये मुलाबाळांच्या जेवढं प्रेम असतं तेवढं सुद्धा जनावरांवर प्रेम करणारे आपण लोक आहोत. एक वेळेला घराच्या माणसाकडे दुर्लक्ष करू, पण जनावर पाणी नाही, चारा नाही म्हणून उपाशी हे आम्हाला कधी बघवत नाही. हा तुमच्या सगळ्यांचा स्वभाव आहे. आणि करण्याच्यासाठी सरकारने जाहीर केलं की इतक्या छावण्या काढणार. अरे काढणार काढणार तो कवा? हे लवाणाच्या घरचा अवतार नाही. तुम्हाला माहिती आहे आमची गोष्ट. गावामध्ये एक दिवशी एका लवाणाने गावाला निमंत्रण दिलं, अवतार दिलं. काय? या रविवारी कोणाच्या घरामध्ये स्वयंपाक नाही, चूल पेटवायची नाही, सगळ्यांनी 11 वाजता अमुक अमुक ठिकाणी यायचं, फक्त ताट वाटी घेऊन यायचं, तुम्हाला उत्तम जेवण मिळेल. जे गोडं खातात त्याला गोडं मिळेल, जे आमच्यासारखं खराट खातात ते खराट खातात. दोन्हीची व्यवस्था त्या ठिकाणी केली. गाव म्हणजे भारी लोक.
वार बोलत ते कवा रविवारी तर म्हणे रविवार आला, घरात सांगितलं कारवानी चूल पेटवायची नाही, तुम्ही सुद्धा या आमच्या भागात. होती नेमकी भांडी घेऊन आले, लाईनीत बसले. ज्यांनी अवतार दिलं होतं ते आत्ता येईल मग येईल, मग कुठे त्याचा पत्ता? 2 वाजले तरी त्याचा पत्ताच नाही. मग एकाने उठून सांगितलं, याच्यानं लवाडाच्या घरचा अवतार आहे, हे कधी जेवल्याशिवाय खरं नसतं. आज आमच्या गुराढोराच्यासाठी लवाडाच्या घरचा अवतार आहे, चांगली बिंगली काय करणार नाही, चारा काही देणार नाही. हे अवतार आहे कुणाचं? हे आहे देवेंद्रचं. आणि देवेंद्र घरात नसेल तर आणखीन वर जावं म्हणलं तिथं नरेंद्रचं. आता हे नरेंद्र देवेंद्र हे आमच्या डोसक्यावर बसून घेतले आणि ते असेपर्यंत आमच्या गुराढोराला पेनचं सोडा, चारा सुद्धा मिळणार नाही, पाणी सुद्धा मिळणार नाही. आज ही दैना आज तुम्हा लोकांची आणि महाराष्ट्रातल्या ठिकठिकाणी लोकांची झालेली आहे. आणि निवडणुकीच्या निमित्तानं माझ्यासारख्याला उत्साह येतो, तर लोकांना भेटता येतं, लोकांचे प्रश्न समजून घेता येतात, प्रश्नांची उत्तरं सांगता येतात. पण मी तुम्हाला खरं सांगतो, मी महाराष्ट्रातल्या जवळपास आता 14-15 जिल्ह्यात जाऊन आलोय. लोकांचा पाठिंबा चांगला आहे. हे जे भाजपवाले त्यांना लोक झोपवणार, त्याच्यात काही शंका नाही. हे सगळं खरं असलं तर निवडणुकीत मन लागत नाही. आणि त्याचं कारण दुष्काळानं सुकलेले माणसांचे चेहरे, दुष्काळामुळं घरदारं कशी अडचणी चाललेली या प्रकारचं चित्र बघायला मिळतं. मुंबईमध्ये मुलुंड, भांडूप, घाटकोपर या भागामध्ये गेलो आपण, किंवा पुण्यामध्ये पिंपरी, चिंचवड या औद्योगिक भागात गेलो, ते गेले 2-3 महिन्यामध्ये हजारो लोक बाहेर आले. निवडणूक आहे म्हणून त्यांची चौकशी केली, कुठनं आलं, मतदार यादीत नाव आहे का? नाही म्हणतात. आम्ही कुठनं आलो? सांगोल्यातनं आलो. तुला कुठं आलं? तू कुठनं आलो? म्हणजे माळशिरसवरून आलो. तू कुठनं आलो? जतच आलो. तू कुठनं आलो? म्हणजे आटपाडीवरून आलो. ही सगळी आपल्या भागातली जनता त्या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्याचं एकच कारण, या दुष्काळाच्या संकटात ते सापडलेले आहेत आणि देवेंद्र नरेंद्र त्याच्याबद्दलची कवडीची किंमत नाही, चिंता नाही. या सगळ्या वर्गाच्याकडे पूर्णपणाने दुर्लक्ष केलंय आणि त्यामुळे हा वर्ग आज घरदार सोडून कुठेतरी वाऱ्यावर गेल्यासारखा बघायला मिळतो.
आणि हे चित्र आपल्याला पसंत नाही, ते बदलायचं आहे. आणि ते बदलायचं असेल तर निवडणुकीमध्ये सरकार बदललं पाहिजे. ते सरकार बदलायचा निकाल आपल्याला घ्यायचा आहे आणि तो सरकार बदलायचा निकाल मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर जाणे आणि जे काही चित्र आहे या ठिकाणी या मतदारसंघात घड्याळ असतं त्या घड्याळाच्या पुढचं बटन दाबायचं आणि संजय बाबांना पाठवायचं. असे अधिक लोक महाराष्ट्रात आणि देशात निवडून आणणार. मी तुम्हाला खात्री देतो की दुष्काळ असो नाही तर अतिवृष्टी असो, लाल्या रोग येऊ कपाशीवर नाही तर आणखी खोडकीला पडो, या सगळ्यातून शेतकऱ्याला बाहेर काढण्याच्यासाठी देशाची आणि राज्याची सत्ता एकदा पुन्हा मी वापरून आपल्याला शिरावं. त्यांना या प्रश्नात रस्ताच नाही. जाईल त्या ठिकाणी दुसरं बोलायचं. आता निवडणूक चालली, प्रधानमंत्री महाराष्ट्रात वर्ध्याला आले, नांदेडला आले, नगरला आले, औशाला आले, आणखीन काही ठिकाणी आले. सध्या त्यांना महाराष्ट्र दिसतोय, चांगली गोष्ट आहे. त्याला कळतंय महाराष्ट्राचा उन्हाळा काय, याचाच आम्हाला आनंद आहे. आल्यावर काय 5 वर्षात आम्ही केले सांगतील अशी अपेक्षा होती, नाही सांगत. ते आले की सुरुवात करतात माझ्यावर. एवढा देशाचा प्रधानमंत्री औशाला आला, वर्ध्याला आला, तर त्याला समोर उन्हात बसलेल्या लोकांचं दुःख दिसत नाही. शरद पवार काय करतात आणि चिंता काय त्यांना? एका सभेत सांगितलं की पवार साहेब अभ्यासू माणूस आहे, पण त्यांचा आता अडचण झाली, त्यांचा पुतळेच म्हणजे सगळं घ्यायला लागलं. त्यांच्या घरात त्यांचं काही स्थान नाही, त्यांच्या पक्षात त्यांचं स्थान नाही, त्यांचं सारा पुतळे. पण आमच्या घराची चिंता करत बसली. आता दिल्लीला जाईल तेव्हा भेटले तर सांगेल की वागलं बरं झालं या वयात दुसऱ्याच्या घराची चौकशी करणे. पण टीका ही कुठल्याही टीकेमध्ये, कुठल्याही भाषणामध्ये त्यांनी कधी सांगितलं नाही की महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची छाया आहे, महाराष्ट्रामध्ये छावणी उधळली नाही त्यामुळे लोक दुःखी आहेत, महाराष्ट्रामध्ये इतके हजार नाही, ते डोसक्यावर तसंच राहिलं. म्हणजे एकट्या विहिरीवर झालं.
नाही म्हणजे कपाशीचं पीक घ्यायला पीक कर्ज काढलं, त्यासाठी बँकेत गेलो, त्याचं कर्ज काढलं, कपाशी चांगली आली आणि बोंडावर आळी आली लागली, बोंड आळी आली, लाव्या आला आणि सोन्यासारखं कपाशीचं पीक गेलं. 2 वर्ष झालं, त्याचे फटके देऊ शकले नाहीत आणि त्याचे हप्ते थकले म्हणून बँकेची नोटीस आली आणि एकंदर 4 वर्ष होऊन गेल्याच्या नंतर बँकेने जप्तीची नोटीस काढली आणि माझ्या घरातली भांडी कोणी आता बाहेर निघणार, पोरीचं लग्न आहे, काय माझी आबरू राहणार, विवाह काय मिळणार, याबद्दलची चिंता माझ्या बायकाला होती. रात्री उठलं झोपेतलं.